नमस्कार मित्रांनो, मी हेमंत केळकर आणि तुम्ही पाहतात जोमदार लाईव्ह. मित्रांनो, हे जे दृश्य बघताय हे Karmala शहरातील किल्ला विभागात असलेल्या श्री दत्तात्रय देवालयाचं आहे. कार्तिक त्रिपुर पौर्णिमेनिमित्त ही सजावट मंदिराला करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतात, मंदिराचा परिसर विविध रंगी दिव्यांनी, फुलांच्या तोरणांनी आणि आकर्षक Lighting ने उजळून निघाला. देवालयाचा प्रत्येक कोपरा दिव्यांच्या प्रकाशात कसं लखलखतोय आपण पाहू शकता. सजावटीमधनं श्रद्धा आणि सौंदर्याचा सुंदर मिलाप इथे आपल्याला दिसून येतो. मंदिराभोवती रांगोळ्या, दिव्यांच्या रेषा आणि रंगीबेरंगी प्रकाश योजना पाहून संपूर्ण परिसर प्रसन्न वातावरणाने न्हावून निघालाय. कार्तिक त्रिपुरी पौर्णिमेच्या दिना निमित्ताने सजवलेले हे श्री दत्तात्रय देवालय Karmala शहराचे मुख्य आकर्षण ठरले. जोमदार लाईव्हच्या कॅमेऱ्यातनं आपण पाहत आहात ही सुंदर दीपोत्सव सजावटीचा नजारा, जो प्रत्येकाला आकर्षित करतो आहे. असाच भक्तिभाव आणि कलात्मतेच्या संगमाच्या अनुभवासाठी तसेच ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्रातल्या पाहत राहा जोमदार लाईव्ह. मी हेमंत केळकर, अविनाश जोशीसह जोमदार लाईव्ह, Karmala.